नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही हे काय बघताय तर हे आहे जुन्या फ्रीजचं मशीन. म्हणजे आपण हा भंगारामधून घेऊन ह्याच्यामध्ये incubator बनवलेला आहे. incubator म्हणजेच काय तर अंडे उबवणी यंत्र, म्हणजे आपण कोंबडी न बसवता पिल्ली काढू शकतो. तर खरं आहे, हे आपण घरच्या घरी बनवलं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ बघा, आपण 3028 कंट्रोलर वापरून जुन्या फ्रीजचं कसं मशीन बनवलं आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, याच्यामध्ये फुल सेटिंग आणि कशी मशीन बनवली हे मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि फक्त kukutpaln करणाऱ्या मित्रांनी हा व्हिडिओ नक्की बघा. तर ही घरच्या घरी कशी मशीन बनवली आणि याच्यामधून आपण पिल्ले कसे काढतोय, आणि हा सुद्धा फ्रीज आहे जुना, हा आपण आता नवीन मशीन बनवण्यासाठी आणलेला आहे, त्याचाही व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहे. आणि ही मशीन कशी इन्स्टॉल केली आहे, ह्याच्यामध्ये कशी पिल्ली निघतात याचा संपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा कशा पद्धतीनं आपण अंडी ठेवलेले आहेत मशीनमध्ये आणि ह्याच्यातून आपले पिल्लेसुद्धा निघलेले आहेत. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता की कशा पद्धतीनं ह्या इन्क्युबेटरमधून बदकाचं सुद्धा पिल्लू निघलेलं आहे. तर हे आपण मशीन घरच्या घरी बनवलेलं आहे, एक जुना फ्रीज घेऊन. फक्त आणि फक्त 400 रुपयाचा हा फ्रीज आणलेला आहे आपण भंगारामधून, आणि बाकीचे जे कंट्रोलर वगैरे ऑनलाईन मागवलेलं आहे आणि त्याच्यातून आपण ही मशीन बनवलेली आहे. तर 3028 कंट्रोलर याचं संपूर्ण सेटिंग, वायरिंग आणि फॅनचं जे काय आहे वायरिंग वगैरे हे सर्व मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा मित्रांनो. तर चला सुरू करूया ह्या व्हिडिओला आणि बघूया की 3028 कंट्रोलर हे कशा पद्धतीनं काम करतो. तर हा आहे 3028 temperaturecontroller. हे बघू शकता तुम्ही, आउट लिहिलेलं जे आहे फर्स्टचं हे आहे टेम्परेचरचा रिले आणि आउट लिहिलेला दुसरा आहे तो आहे ह्युमिडिटीचा रिले. आणि इथे जे बटन आहेत सेटिंग करण्याचे वर खाली जे ह्युमिडिटीसाठी दिलेले आहेत. तर तुम्ही इथं पहिल्या कॉलममध्ये बघू शकता, इथं टेम्परेचर शो होतंय, दुसऱ्या कॉलममध्ये ह्युमिडिटी शो होते. तर इथून बटनमधून सेटिंग करायचं आहे ना. हा आहे STC 3028 temperature controller. तर ह्याच्यामध्ये आपल्याला ह्युमिडिटी फॉगर एक जोडता येतो, हीटिंगसाठी बल्ब जोडता येतात ह्याच्यामध्ये, आणि सेन्सर दोन्ही कॉमन असतात ह्याच्यामध्ये, म्हणजे एका सेन्सरमध्ये दोन्ही ह्याचं टेम्परेचर शो करतं. तर 3028 कंट्रोलर हे बघू शकता, ही माझ्या हातामध्ये 3028 कंट्रोलर आहे. तर कशा पद्धतीनं वायरिंगचं ह्या साईडला दिलेलं आहे हे मी तुम्हाला स्ट्रक्चर बनवून जिथं मी जोडलं आहे त्याचं स्ट्रक्चर बनवून मी तुम्हाला इथं दाखवणार आहे आणि ती मशीनला सुद्धा कसं जोडलेलं आहे, त्याचं मशीनमध्ये कसं इन्स्टॉलेशन केलं आहे हे संपूर्ण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे 10 पोर्ट आहेत आणि हे शेवटचे दोन जे आहेत 7 8 आणि 9 10 हे ह्युमिडिटी आणि हिटिंगसाठी आहेत, जे रिले कटआउट होतात. आणि 3 4 5 6 हे आहेत ते सेन्सरसाठी आहेत. तर तुम्ही बघू शकता हे आपण एका पेजवरती आपण हे पूर्ण डिझाईन काढलेली आहे कंट्रोलरची 3028. हे बघू शकता 3028 टेम्परेचर कंट्रोलर आहे. तर ह्याच्यामध्ये आपण कसं ऑन करायचं आहे हे सुद्धा बघू शकतोय. आणि ही जी आहे ह्युमिडिटी फॉगर आहे आणि ह्या साईडला जे दिलेलं आहे तो बल आहे. आता तुम्ही सेटिंग बघणार आहे कशा पद्धतीने वायरिंग करायचं आहे. तर इथं पहिले जे दोन आहेत 1 आणि 2 त्याचा आपण पॉवर सप्लाय देणार आहे, म्हणजे जे मेन स्विच असते आपलं ते. आणि 3 4 5 6 जे आहे हे सेन्सर आहेत, म्हणजे हे पूर्ण सेन्सरचा ऑलरेडी इथे वायर जोडलेली असते. तुम्ही बघू शकता 3028 कंट्रोलर तुम्ही जे मागवल्यानंतर तुमच्या हातामध्ये येणार आहे तिथे इथे ऑलरेडी जोडलेला असणार आहे सेन्सर हिटिंग आणि ह्युमिडिटीचा. आणि 7 8 आहे हे ह्युमिडिटी फॉगरसाठी इथून कटआउट रिले जाणार आहे. तर आता ही जी पहिले 7 नंबर आहे इथून तुमचं मेन स्विचमधून जी वायर येईल ह्या ह्युमिडिटीला जाणार आहे. ती कशा पद्धतीनं जाणार आहे हे मी तुम्हाला इथं पेननी फोडून दाखवणार आहे कशा पद्धतीने. हे मेन स्विच आहे आपलं, इथं 4 प्रकारचे आपण 4 स्विच आहेत म्हणजे आपल्याला पिन बसवण्यासाठी. तर आपण ह्या अशा पद्धतीनं आपल्या मशीनचं सेटिंग केलेलं आहे. तर इथून कशा पद्धतीनं आपल्याला देता येते बघा. तर हे आहे हिटिंगचं 9 आणि 10, हे हिटिंगसाठी असते, म्हणजे आपण जे बल्ब बसवलेले आहेत त्याच्यासाठी आपण इथून रिले कटआउट करतो हिटिंगचा. तर त्याच्यासाठी आपण ही 9 10 हिटिंगसाठी वापरतो आणि 7 8 ह्युमिडिटीसाठी आहे आपलं. तर इथून जे वरती दिलेलं आहे मी थोडंसं पेन आखलेलं आहे ते कटआउट रिले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथून जे इन प्रत्येकाला जे 7 आहे इन, 8 आहे जे इन, आणि इथून जे 9 ते 10 आउट होते. तर ते कशा पद्धतीनं करते हे मी तुम्हाला पेननं ओढून दाखवणार आहे. जे वायरिंग कसं करायचं आहे तुम्हाला पेननी मी रेष आखून हे तुम्ही या स्ट्रक्चरमध्ये बघू शकता कशा पद्धतीनं आपण केलेलं आहे. हे तर आता हिटिंगचा बल आहे, इथं आपण त्याचा डायग्राम काढलेला आहे आणि ते कशा पद्धतीनं जोडायचे आहे वायर हे तुम्हाला मी पेननी ओढून दाखवतो. आणि हे जे खाली दिसतंय तुम्ही, तर हे आहे ह्युमिडिटी फॉगर, ही मशीन आहे. तुम्ही असं सर्च करून बघू शकता ह्युमिडिटी फॉगर, गुगलला वगैरे येऊ शकते. तर आता हे बघा, हे आहे आपली प्लसची वायर जे आपण पहिल्या पॉवरच्या ह्याच्यामध्ये 2 नंबरला जोडणार आहे. हे अशा पद्धतीनं वायर आपण जोडणार आहे आणि ही घ्यायची आपल्याला मायनस, म्हणजे प्लस मायनस ही पहिल्या 1 2ला जोडायची आहे आपल्याला, म्हणजे हे आपला कंट्रोलर चालू होईल. अशा पद्धतीनं इथं 2 वायर जोडून हा कंट्रोलर चालू करायचा. त्याच्यानंतर 3 4 5 6 सेन्सर आहे आणि 7 आणि 8 हे ह्युमिडिटीसाठी आहे. आता 7 नंबरला जी वायर आपण जोडणार आहे ते रिले कटआउटसाठी, म्हणजे इन होती रिलेमध्ये लाईट आपल्याला मेन स्विचमधून द्यायची आहे. तर एक वायर घेणार आहे आपण. हे बघा आता कशा पद्धतीनं हे आपला पिन आहे, फिमेल पिन, आणि हा आहे तो अडॅप्टर आहे. आणि इथून खाली येते तिथं मेल फिमेल कनेक्टर असतो, म्हणजे ह्युमिडिटीसोबत ती वायर येते, त्याला मेल कनेक्टर असतोय आणि चार्जरला फिमेल कनेक्टर असतोय, तो कनेक्ट करायचा आहे. हा ह्युमिडिटी फॉगर आहे आणि इथून आपल्याला जोडायचा आहे. तर आता आपण 7मध्ये आपल्याला मेन स्विचमधून इनपुट द्यायचं आहे एक वायरचं, म्हणजे आपण ते कुठलंही असू शकते, प्लस असू शकते, मायनस असू शकते, त्याचा काही विषय नाही. फक्त आपल्याला बोर्डमध्ये जे एक वायर आहे तिथून 7मध्ये टाकायचे, म्हणजे इन झाली 7मध्ये. तर आता इथं बघू शकता 7मध्ये इन झाल्यानंतर इथं रिले आहे, हिटिंग पॉईंट लिहिलेला आहे तिथं, तिथून हिटिंग पॉईंट आउट झाल्यानंतर त्यातून करंट येऊन या फिमेल पिनमध्ये जाणार आहे, म्हणजे आपण तिथं अडॅप्टर जोडणार आहे त्याला. हे बघू शकता आता तिथं गेली, इथून रिले आउट झाल्यानंतर इथून करंट इथे येईल. एक पॉईंट कंप्लीट झाला, दुसऱ्या पॉईंटला तिथून वायर येईल आणि आपली ह्या फिमेल पिनमध्ये जाईल. म्हणजे आपला हा ह्युमिडिटीचा जो चार्जर आहे त्याच्यामध्ये ही फिमेल पिन आपण बसवलेली आहे चार्जरला. तर इथून करंट येऊन आता हे आपलं ह्युमिडिटी फॉगर चालू होईल. तर ही रिले कटआउटची सिस्टीम आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे जेव्हा आपलं आपली ह्युमिडिटी कमी होईल त्यावेळेस ते कंट्रोलर त्याला ॲक्शन देणार. ह्या 7मध्ये पॉवर असणारच आहे, मग 7मधली 8मध्ये गेल्यानंतर ही आपलं इथं रिले चालू होणार आहे आणि रिले चालू झाल्यानंतर हा आपला फॉगर चालू होतो. तर आता हीटिंगचं पण तशाच पद्धतीनं वायरिंग करायचं आपल्याला. तर आपल्याला 9मध्ये इन करायचे आहे, म्हणजे मेन स्विचमधून आपल्याला इनपुट द्यायचं आहे.
तर हे बघू शकता आपण मेन स्विचमध्ये आपल्याला हे दिलेलं आहे. तर मेन स्विचमधून हीटिंग ऑन झालेला आहे आणि जेव्हा रिले आउट होईल ते तुम्ही टेम्परेचर कंट्रोलरवरती फर्स्ट साईडला बघू शकता आउट लिहिलेलं आहे. तिथं ज्यावेळेस लाईट लागेल त्यावेळेस इथून करंट पास होतो आणि 10मध्ये येतो. 10मध्ये आल्यानंतर हा तुमचा बलला जातो. म्हणजे जे हीटिंगसाठी तुम्ही बल यूज करणार आहेत, काही हीटर ऑन करणार 1 2 3 4 काय असतील तुमच्याजवळ तेवढे, तर त्याला हा जाणार आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी जी वायर येणार आहे आपली तर ते मेन स्विचमधून येणार, हे 9 आणि 10 मधून पास होणार एक वायर इथं झाली हीटिंगसाठी. हे बघू शकताय की इथं 9 आणि 10 मध्ये पास होल्यानंतर इथे येणार आहे. आणि ही जी आहे मेन स्विचमधून दुसरी वायर येणार आहे आपली, तर ती वायर आपली सरळ जाणार आहे हीटिंग बल्बकडे. म्हणजे आपले हे पूर्ण झालेलं आहे प्लस मायनस. तर अशा पद्धतीनं हा टेम्परेचर कंट्रोलर काम करतो वायरिंगचं. तर आपण जी फ्रीजची मशीन बनवलेली आहे आपण सध्या वापरतो, तर ती अशा पद्धतीनं त्या कंट्रोलरचं आपण पूर्ण सेटिंग केलेलं आहे. हे मी तुम्हाला डायग्राम काढून दाखवलेलं आहे. बऱ्याच जणांनी कमेंट केले आहेत की सर 3028 कंट्रोलरवरती व्हिडिओ बनवा फुल सेटिंगचा. काही जणांनी व्हॉट्सअपला मेसेज केलेले आहेत. जर कोणाला हे पूर्ण स्ट्रक्चर पाहिजे असेल व्हॉट्सअपला तरी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो. 3028 temperaturecontroller setting असं वायरिंग सेटिंग असं पाठवा मला, मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो. तर हे बघू शकता आता ही फ्रीजची मशीन मी इथं दाखवलेली आहे थोडक्यात, हे पूर्ण दाखवलेलं आहे काढून. तर कुठल्या साईडला मी बल्ब बसवलेले आहेत, 1 2 3 4. आता हे 4 बल्ब आहेत आणि बलाच्या बरोबर मध्यभागी फॅन बसवलेला आहे इकडे हवा मारण्यासाठी, आणि इकडून एक फॅन बसवलेला आहे इकडे हवा मारण्यासाठी. तर ह्याचं पण वायरिंग कशा पद्धतीने केलेलं आहे हे तुम्ही बघू शकता. म्हणजे हा फॅन जो आहे हा चार्जरद्वारे जोडलेला असतो आणि हा कंटिन्यू आपल्याला चालू ठेवायचा आहे. तर इकडे एक फॅन आहे आपला आणि इकडे एक फॅन आहे. हे बघू शकता 3 इंची फॅन आहेत. ते आपल्याला कोणत्याही हार्डवेअर दुकानामध्ये भेटू शकतात किंवा कॉम्प्युटरच्या दुकानामध्ये भेटू शकतात. आणि 12 व्होल्टचा अडॅप्टर घ्यायचा आहे आपल्याला, डिश टीव्हीला वगैरे असतो. डिश टीव्हीच्या आपल्या सेटअप बॉक्सला जो असतो तो आपण या ठिकाणी घेतलेला आहे.
आणि 12 व्होल्ट जो त्याच्यावरती लिहिलेला असतो अँपेअर, तर त्याला प्लस मायनस जो एक मेल कनेक्टर असतो पुढच्या साईडला, तर आपल्याला फिमेल कनेक्टर एक घ्यायचा आहे दुकानातून आणि त्याच्या पुढच्या साईडला तुम्हाला दोन वायर असतील, एक प्लस एक मायनस, म्हणजे लाल काळी असू शकते. तर लाल काळी वायर असली आपल्याजवळ तर आपल्याला फॅनमधून प्लस मायनस चेक करायचे. हां, तो आपण इथं मेल फिमेल जोडलेला आहे, तर इथे आलेले प्लस मायनस, प्लस मायनस जे आहे ते आपल्याला कशा पद्धतीने जोडायचे तुम्ही फॅनला बघू शकताय. आणि हे फॅन 24 हवर्स चालू असतात आपल्या मशीनमध्ये, हे बघू शकताय. हे आता मायनस आहे, पण इथं जॉईंट केली तर इथून एक आपल्याला अजून जॉईंट करायचे पुढच्या फॅनला. त्यात आपला मायनस जोडून झालेला आहे. तर मित्रांनो, हे व्हिडिओ मी शूट केलेला आहे रात्रीचं, त्याच्यामुळं थोडंसं तुम्हाला दिसण्यास प्रॉब्लेम येऊ शकतोय. हाय क्वालिटी डेफिनेशन करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता यूट्यूब सेटिंगमध्ये. तर हे बघा, प्लस जे आहे ते आपण जोडलेलं आहे, प्लस मायनस. तर हे आपले आता फॅन चालू झालेले आहेत. एक्झॉस्टसाठी पण सुद्धा आपण फॅन बसवलेला आहे. ते व्हिडिओ मी पुढं चालूच आहे, हे कंटिन्यू व्हिडिओ 24 मिनिटाचा आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागतो. तर तुम्ही कमेंट केल्यामुळं आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे मशीनचा. तर हे बघू शकता, समोर जो फॅन दिसतोय हा दरवाजाला, तो एक्झॉस्टचा फॅन आहे. कशा पद्धतीने ही मशीन काम करते हे मी तुम्हाला आता चालवून दाखवणार आहे. म्हणजे तुम्ही आता बघितलेलंच आहे की त्याचं आपण 30-28चं वायरिंग कसं करायचं आहे, मशीन कशी चालू असते, अंडी कशी ठेवलेली आहेत. तर आता मी हे पूर्ण सेटअप करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हा आपला ह्युमिडिटी प्लस टेम्परेचर सेन्सर आहे. <coughs> तर ही बघा, दोन ह्या साईडला बल्ब आहेत, एक फॅन आहे. ह्या साईडला दोन बल्ब, एक फॅन आहे. हे आपण ट्रे ठेवण्यासाठी इथं असं स्टँड केलेलं आहे. एकदम कमी जुगाडामध्ये आपण ही मशीन बनवलेली आहे incubator. आपण जर मोठी मशीन घेत असाल तर मोठा बिझनेस करण्यासाठी खूप भांडवल लागतं, तर आपण ही कमी खर्चामध्ये भांडवल उभा केलेला आहे, जेणेकरून सुरुवातीला आपला कोणताही तोटा होऊ नये. आपल्याला जसा अनुभव येत जाईल तसा हा अनुभव घेत आपण ही मशीन बनवलं, कोंबड्या तयार केलेल्या आहेत. तर ह्याच मशीनमधून निघलेल्या आपल्या सर्व पिल्ले आज कितीतरी मोठ्या कोंबड्या झालेल्या आहेत. आपल्याजवळ दुसऱ्या पण मशीन आहेत.
हे बघा, हा आहे ह्युमिडिटी फॉगर. ही ह्युमिडिटी फॉगर जवळजवळ 800 ते 1000 रुपयेपर्यंत आपल्याला बसतो. त्याचं स्टँड वेगळं भेटतं आपल्याला. तर ही स्टँड आहे, म्हणजे जे आपण पाणी ठेवणार आहे त्या पाण्यामध्ये ही मशीन आपली अत्राळी तरंगणार आहे, म्हणजे ह्युमिडिटी तयार होण्यासाठी मदत होते. तर ही कॅप आहे त्याची, तर ही आपण बसवून घेऊया, म्हणजे पाण्याचं आपण यात पाणी ओतणार आहे. तर हे मी तुम्हाला सेटअप करून दाखवतोय मित्रांनो, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. कशा पद्धतीने सेटअप केलेला आहे तुम्हाला एक एक गोष्ट जर मशीन बनवायची असेल तर तुम्हाला व्यवस्थित बघावं लागते. मी सुद्धा मशीन बनवताना खूप व्हिडिओ बघितले आणि थोडं स्वतःचं पण काही त्याच्यामध्ये श्रेय असेल तर हे सर्व मी बनवलेले आहे, कष्ट केलेलं आहे भरपूर ह्याच्यासाठी. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पॉईंट टू पॉईंट लक्षात येईल की मशीन आपण कशा पद्धतीनं बनवलेले. एवढ्या डीपमध्ये कोणत्याही यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ नाही आहे मित्रांनो, तर मी तसं एकदम डीपमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे कशा पद्धतीनं तुम्ही मशीन बनवू शकता घरच्या घरी आणि कमीत कमी भांडवलात आपला kukutpaln, गावरान kukutpaln हा चालू करू शकता. म्हणजे जर तुम्हाला खूप मोठं kukutpaln करायचं असेल तर त्यासाठी 1 लाखा 2 लाखाचं incubator घ्यायला लागेल, मग पिल्ले, कोंबड्या, शेड हे भरपूर असं करावं लागेल. पण हे आपण कमी खर्चामध्ये करतोय. हे बघू शकताय फिमेल कनेक्टर आहे ह्युमिडिटी फॉगरचा. ते आपल्याला चार्जर जे आहे 12 व्होल्टचा, त्याच्यासाठी पण एक 12 व्होल्टचा चार्जर येतो. तर त्याच्यामध्ये आपण हे जोडणार आहे. जे रिले आउटचं मी तुम्हाला सेटिंगमध्ये सांगितलं होतं, ह्युमिडिटीचा रिले आउट होतोय, तिथून जे आपल्याला वायर जोडणार आहे आपण त्या वायरला आपण बाहेर येणार फिमेल पिन लावलेली आहे आणि फिमेल पिनमध्ये चार्जर लावलेला आहे. तर हे बघू शकताय, हां हे आहे चार्जर. तर आपण यातनं कंट्रोलरमधनं एक वायर काढलेली आहे आणि त्या वायरला आपण हे चार्जर जोडून फिमेल कनेक्टर आहे तो आपण जॉईंट करायचा आहे. तर मित्रांनो, माझ्या हातात मोबाईल शूट करत असल्यामुळे तुम्हाला थोडं व्यवस्थित दिसणार नाही, मी स्वतः मोबाईल हातात धरून व्हिडिओ बनवतोय. तर हे बघा कशा पद्धतीने आता आपण ह्युमिडिटी फॉगरचं जोडलेलं आहे. तर हे सर्व इथं वायरिंग केलेलंच आहे मित्रांनो, पण मी तुम्हाला स्ट्रक्चरमध्ये दाखवलेलं आहे. ज्यावेळेस मशीन बनवत होतो त्यावेळेस व्हिडिओ बनवलेला नाही. आता बऱ्याच जणांनी असं रिक्वायरमेंट आहे की याचं स्ट्रक्चरचं जे बनवा, जे वायरिंग कसं तुम्ही केलेलं आहे वगैरे, तर त्याच्यासाठी हा फुल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे मी. तर आपल्या शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच प्रयोग जे आपण करतो, शेतीमध्ये करतो, कुक्कुटपालनामध्ये करतो, हे तुम्हाला मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती दाखवणारच आहे. आपला एक सबस्क्राईब आणि एक लाईक व्हिडिओ बनवण्यासाठी. हे बघा, आपण लाईटमध्ये चालू केलेलं आहे. तर आता ह्युमिडिटीची मशीन आपली चालू झालेली आहे. तुम्हाला इथं दिसणार नाही, दिवस असल्यामुळे ते मशीन वाफ तयार होते. आपल्या यूट्यूब चॅनलवरतीचे चालू मशीन असतानाचे संपूर्ण व्हिडिओ आहेत, तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघू शकता की आपण सर्व व्हिडिओ आधीच टाकलेले आहेत. तर हे ट्रे आपण बनवलेले आहेत, कशा पद्धतीने बनवलेले आहेत तुम्ही बघू शकता. ही आपण लोखंडी जाळी आणलेली आहे आणि त्याला आपण पट्ट्या आणून ही जाळी बनवलेली आहे. तर हे बघू शकता, दोन दोन ट्रे बनवलेले आहेत एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि त्याचे आपण अंडी ठेवण्यासाठी ही जाळे बनवलेले आहेत. म्हणजे थोडक्यात ट्रेच मोठ्या मशीनमध्ये जसं असतं तसं आपण छोट्या मशीनमध्ये पण सगळं असं व्यवस्थित बनवलेलं आहे. हे होऊ शकतं. आता मशीन रेडी झालेलं आहे आपलं. कशा पद्धतीनं आपण खाली पाणी ओतलं, ह्युमिडिटी फॉगर बसवला, सेन्सर बसवलेला आपला ह्या साईडला. आता हीटिंग बल्ब बसवून घेऊया. हीटिंग बल्ब बसवल्यानंतर मशीन आपले स्टार्ट होते आणि फॅनसुद्धा आपले कंटिन्यू चालू असतात. हे बघा, आउट आउट लिहिलेले जे आहे हे रिले आहेत. हे आउट झाल्यानंतर या रिलेतून जे मी दाखवलेलं स्ट्रक्चरमध्ये 9-10 म्हणजे हीटिंगसाठी जो रिले आहे तो आणि ह्युमिडिटीसाठी 7 आणि 8, तिथून जे आउट झाल्यानंतर इकडं लाईट येते. तर हे 100 वॅटचे बल्ब आहेत मित्रांनो. हे बघा, थोड्या प्रकार बघू दिसू शकते तुम्हाला, याच्यावरती काच असल्यामुळे दिसत नाही. तर 100 वॅटचे हे काचेचे बल्ब आहेत 4. तर आपण हे 4 बल्ब घेतलेले आहेत आणि ते आपल्या होल्डरमध्ये आपण बसवतोय. म्हणजे हीटिंगसाठी फॅन असल्यामुळं संपूर्ण मशीनमध्ये इथून जे हीट झालेले आहे तयार ते फॅनद्वारे इकडं सगळीकडे पोचली जाते. तर अशा पद्धतीने मी स्ट्रक्चर बनवलेलं आहे स्वतः या मशीनचं. तर तुम्ही कशा पद्धतीनं kukutpaln करताय मित्रांनो हे कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओसुद्धा कसा वाटला तुम्हाला, पूर्ण सेटिंग आपण स्ट्रक्चर समजवलेलं आहे तुम्हाला वायरिंगचं. आणि हे सुद्धा मशीनला आपण इथं लावलेलं आहे बोर्ड वगैरे.
तर ह्याच्यामध्ये आपण आता बघू शकताय 1 2 3 पिन आहेत. एक पॉवर सप्लायसाठी गेलेली आहे, एक हीटिंग रिलेचे आहे आणि एक ह्युमिडिटी रिले आहे, एक फॅनसाठी चार्जर आहे. हे बघू शकता आता मशीन ऑन झालेलं आहे आणि आउटच्या जागी जी लाल लाईट लागलेली आहे ही हीटिंगसाठी रिले आउट झालेला आहे, म्हणजे हीटिंग चालू आहे असं सांगत आहे ते. तर बघू शकता या ठिकाणी बघू शकता तुम्ही हीटिंग ऑन झालेलं आहे, म्हणजेच बल्ब लागलेले आहेत आपले. तर बल्ब लागल्यानंतर चालू होते. तर हे आहे आपलं एक्झॉस्ट. ज्यावेळेस आपल्याला वाटतंय की टेम्परेचर जादा झालेलं आहे हे, त्यावेळेस आपण हे ऑन करतो किंवा आपण हे चालू ठेवतो. चालू ठेवून त्याच्यावरती थोडे अर्धे होल आपण झाकतो, म्हणजे जे आतमध्ये जे जादा टेम्परेचर तयार होणार आहे ते आपण बाहेर काढण्यासाठी. तर मित्रांनो कसं वाटलं हे मशीन आपली, आपण त्याचं पूर्ण सेटिंग दाखवलेलंच आहे, हे बघू शकताय. आपला 3028 कंट्रोलर चालू झालेला आहे. STC 3028 हा कंट्रोलर आहे. ह्याचे बटन इथं सेटिंग आहे पूर्ण, याच्यावरती आपण टेम्परेचर सेटिंग करू शकतो. हे बघा, हे मी जसं तुम्हाला आधी दाखवलं होतं तशा पद्धतीनं हा आपला कंट्रोलर आहे. 7 8 9 10 हे आपले ह्युमिडिटी आणि हीटिंग रिले आहेत. 1 2 पॉवर सप्लाय आहे आणि 3 4 5 6 हे सेन्सर आहे, ऑलरेडी जोडलेलं असतंय. तर मित्रांनो आपण जो दुसरा एक फ्रीज आणलेला आहे त्याचा आपण संपूर्ण मशीन बनवणार आहे. तर ते तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो कंट्रोलर आपण आणलेला आहे त्याचाही व्हिडिओ मी बनवतो पहिल्यांदा की ह्या ह्या पद्धतीनं आपण कंट्रोलर आणलेला आहे, ह्या फ्रीजच्या आपण अशी मशीन बनवणार आहे. जर तुम्ही कमेंट केली की ही मशीन बनवताना आम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवा, बनवून मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकतो, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला आणि त्या फ्रीजचं मशीन मी कसं बनवणार आहे ते तुम्हाला या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर त्यामध्ये सुद्धा आपण कंट्रोलर मागवलेला आहे आणि त्याचंही त्या फ्रीजचं घरच्या घरी मशीन बनवणार आहे एकदम कमी खर्चामध्ये. तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.